नमस्कार, मी दीपक आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. मित्रांनो, आज सकाळी पहाटे 5 वाजता चांदवड तालुक्यातील राहुड या घाटात भीषण असा अपघात झालेला होता आणि एक ट्रक ही जळून खाक झालेली होती. तरी अधिक माहिती आपण सविस्तर त्या घटनास्थळी जाऊन घेऊया. या ट्रक सोबत असलेले को ड्रायव्हर आपल्या सोबत आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार भाई.
कैसा हुआ ये हादसा, कैसा हुआ?
सुबह 4 बजे गाड़ी चढ़ रही थी घाट के ऊपर, चलते चलते अचानक से नीचे कोई आवाज हुई, आवाज होते ही आग लग गई पूरी गाड़ी में. फिर ड्राइवर ने बताया कि नीचे आग लगी है, फिर उतर उतर के भाग गए उसमें से.
किसी को कुछ लगा? कुछ नहीं?
नहीं, कोई किसी को लगी वगी नहीं, बस थोड़े से बाल वगैरह जल गए और कोई दिक्कत नहीं.
क्या था गाड़ी में?
गाड़ी में तंबाकू भरी थी.
कहाँ लेके जा रहे थे?
संगमनेर.
कहाँ से आई थी?
यूपी से आई थी, कायमगंज से.
किसी को कुछ नहीं हुआ ना?
नहीं, किसी को कोई दिक्कत नहीं.
अब गाड़ी तो पूरी जल गई है.
हाँ, गाड़ी जल गई पूरी, खत्म हो गया सब कुछ.
और ड्राइवर को कुछ लगा?
नहीं, कोई किसी को नहीं लगा.
आपल्यासोबत रूट पेट्रोलिंग अधिकारी संदीप ताडे साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ही घटना कशी झाली, काय झाली. सर, काय सांगाल याबद्दल?
पहाटे 4:30-5 वाजेला आम्हाला फोन आला होता आमच्या पेट्रोलिंग व्हेकलवर का राहुड घाटामध्ये एक गाडीला आग लागलेली. आग लागल्याचा मॅसेज आल्यानंतर तात्काळ आमची पेट्रोलिंग आली, फायर व्हेकल आली आणि ॲम्ब्युलन्स आली. तर त्याच्यामध्ये जखमी वगैरे कोणी नाही आहे, पण रात्री आम्ही आग विझवायला आलो. सकाळी 7 वाजेपर्यंत ती आग पूर्ण विझवली होती. जीवितहानी वगैरे काही नाही आहे. आमची patrolling staff, fire staff, ambulance staff पूर्ण जागेवर हजर होते. त्याच्यानंतर आम्ही ना चांदवड police station, Malegaon highway tap यांना कळवलेलं होतं. त्यांचे पण कर्मचारी तात्काळ आले आणि ट्रॅफिक क्लिअर केली.
ही गाडी कुठून येत होती सर?
ही गाडी ना आग्र्यावरनं येत होती, संगमनेर चालली होती. तिच्यामध्ये ना तंबाखूचे पत्ते होते, तंबाखूचा रो माल, कच्चा माल होता.
कच्चा माल. तर आता आपल्यासोबत पोलीस उपनिरीक्षक धनराज गोयकर साहेब आहेत. तर साहेब, ही घटना कशी घडली, काय घडली, कशी सविस्तर कशी माहिती द्याल तुम्ही?
ही घटना सकाळी 4:30 वाजता घाटामध्ये चढताना गाडीला ते काय शॉर्ट सर्किट झाल्यामुळे वायर पेटल्यामुळे ते गाडीला आग लागली. आग लागल्यामुळे तिने आग पकडून जळाली आहे.
या गाडीमध्ये काय होतं?
या गाडीमध्ये कच्चा माल होता तंबाखूचा.
तंबाखूचा कच्चा माल.
कच्चा माल होता आणि तो संगमनेरकडे जात होता, युपी मधून संगमनेरकडे जात होता.
सदर घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. फक्त या घटनेमध्ये ट्रक ही पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. ट्रकमध्ये कच्चा माल तंबाखूचा युपी वरून संगमनेरकडे जात होता आणि जात असताना या ट्रकला अचानक भीषण अशी आग लागल्यामुळे पूर्ण ट्रक जळून खाक झाली आहे आणि सविस्तर अशी माहिती आपण जाणून घेतली. असेच बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमी कशी वाटली नक्की कळवा. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सहकारी मित्र वैभव बांबरसह मी दीपक पवार, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.